काऊन अडवलं हा ज्योते, काऊन अडवलं आम्हाला? आम्हाला जाऊ दे अंदर, जाऊ दे अंदर. काऊन अडवलं तू ना? अडू नको, अडू नको. होय अलग होय, जाऊ दे आम्हाला. आई सांगितले, आई सांग सांगितले नाही ते एक झापड देईन मी इथे ठेवून ज्योतीले.
अरे तिचा हक्कच आहे सूरज, बहीण होय ते तू आली, हक्कच आहे. वहिनीकडून शगुन घेत असते, त्याच्यानंतर अंदर जाऊ द्या लागते, असं जाऊ नाही द्या लागत. मग मागन नाही तर काय सतरा वेळा लग्न होते का? आता आलीच आहे ते, तर आता तिची वाली रीत पूर्ण क- आलीच आहे तर करू दे ना रीत पूर्ण. हा आणि ते शगुन घेन नाही तर काय, एकच वेळा लग्न होते, मग अं, रोशनीकडून घेन ना ते. मग आता हे तिले अलग करशील, ह्यावाल्या पिंकीला कसं काय अलग करशील? ते बी तर तुझी बहीण होय ना. हा ते बी मागन. अजून काय म्हणते हावाला अं, श्याम्या मागन, श्याम्या बी भाऊस आहे तुझ्याला आता एक प्रकारचा, तर मग वहिनीच्या नात्यानं मग मागा लागन ना त्याले शगुन. मागन नाही तर काय करून मग मागन, मागू दे.
काही गरज नाही म्हणा तिले. तिला पैसे पाहिजे नसेल तिच्या नवऱ्याला माग म्हणा, नाही तर तू दे तिले. माझ्याकडून नाही घ्यायचं, माझ्या बायकोकडून नाही घ्यायचं. मी काहीच रे- रीत पूर्ण नाही करू दे तिले. मा- मी आता नाही तुला काही बोलत नाही आणि माझ्या डोकं खराब नको करू. इले अलग व्हायला जाऊ दे आम्हाला म्हणा. तिची पहिलीच तब्येत बरोबर नाही रोशनीची.
काहून रे? आ नवरदेव बनला तर अंगात आल्यावानी करत. आ किती काही नाही म्हणलं तर बहीण होय ना ते तुझी मोठी आहे ना. आ तुले मानादानान बोलता नाही का? आता लग्न झालं ना तिचं, कसंही करो झालं ना तिचं लग्न, तिचा मान तिला देत जा. हा नखरे नको करत जाऊ. काय मानादानाच्या गोष्टी राहते का नाही राहत? हा काय मानाचं श- शब्द हा काय याले काही महत्व आहे का नाही आहे ते आल्या हे शिकवलं का बाई तुला?
याला काय मान समजते बाई, तुला माहीत आहे का मला स्टेजवर किती बोलला हावाला? बरं बोलू दे, पण मी अं, आता अं, शगुन मागितल्याशिवाय जाणार नाही. वहिनी लागतं ना तू माई रोशनी, तर मला शगुन पाहिजे. शगुन अं, दिल्याशिवाय ना अं, तुम्हाला दोघाले अंदर जाऊ देत नाही मी, जाऊ देत नाही. हा ना पिंके? येऊ पिंके इकडं, येऊ इकडं, तू माझी बहीण नाही आहे.
हो ताई, हो, मला बी शगुन पाहिजे ना, मला बी शगुन पाहिजे. मी बी मागतो शगुन. अं, रोशनी वहिनीला, आता रोशनी वहिनी होईन मायवाली, मग मी रोशनी वहिनीला शगुन मागतो. हो स्टेजवर अं, भाऊ बोलला ते सांगितलं मायले, आणि हे किती बोलली मले ते नाही सांगितलं मायले. हा किती छापती आहे सूरजची बाई, हा लय छापती आहे, माझ्यासोबत पंगा आहे म्हणलं. हा मी बी रोशनी होय, मी काय अशी तशी नाही आहे. स्टेजवर ऐकून घेतलं, आता नाही ऐकणार हिचं बालं ज्योतिताईचं. हे ज्योतिताई चांगली राहिली तर बरं माझ्यासोबत, नाही तर मग मी सांगतो इले कसं राहते ना. हा स्वतः बी तर स्वतःच्या मनानं केलं आणि मला टोमणी मारू राहिली होती स्टेजवर, माझ्याच भाऊ भेटला का आणि मायाच असं भेटलं का आणि मायाच तसं भेटलं का. आता तर चुपचाप राहतो बाई मी. हा आठ दहा दिवस, आठ दहा दिवसानंतर क- किती दिवस राहते आणि किती दिवस नाही तर. आणि इले बी आताच यायचं होतं लग्नातच आमच्या. हा मला किती लढून सोडलं ना स्टेजवर.
काय बडबड करून राहिली हो रोशनी तू? हा काय विचार करून राहिली? मग शिवा गिवा तर नाही देऊन राहिली ना मला? हा मना शिवा देऊन राहिली का? शिवा दे का काही दे बाई, आज तर तुला बिना शगुन जाऊ नाही देणार मी. हा माझ्या भावासोबत लग्न केलं ना तू ना, वहिनी झाली ना, तर आता वहिनीचं फर्स्ट पूर्ण करावं लागेल, शगुन पाहिजे मले.
ज्योतिताई जशी आहे ना ह्याकड पहिलेपासून तशीच ह्याकड आहे. ह्या जतीन दादाला कशीच आवडली काय ज्योतिताई, लस ह्याकड आहे पण ही ज्योतिताई पहिलच्यासारखीच आहे ह्याकड. तिले टोमणे मारू मारून टॉन्टिंग करू करू बोलण्याशिवाय दुसरे बोलणेच नाही येत. तरी बरं झालं का स्वतः बी प्रेमविवाह केला हां, आणि दुसरेले काही काही म्हणते.
ज्योती जाऊ दे ना वा. हा जाऊ दे ना तिले, त्याले दोघाले अंदर जाऊ दे, जाऊ दे. तू मोठी आहे ना, सूरजपेक्षा मोठी आहे ना, दे सोडून जाऊ दे. अं, काही अडू गिडू नको. आणि जरुरी आहे का सगळेच रीत पूर्ण केलं पाहिजे बा म्हणून? हा सोडून दे एखादी वेळेस, अं, सोडूनही द्यावं लागते. काय आहे त्याच्यामध्ये?
तुम्ही चुपचाप राहा ना जी, एखादी वेळ सोडून द्या लागते. काही लग्न काही बार बार होते तर सोडून देऊ मी? आणि मी बहीण होय, मी कायले सोडू? माझ्या हक्क तर घेणारच मी. मस्त आहे तुम्ही तर हां, त्याच्याकडून त्या दोघाकडूनच भाग घेता.
हे जतीन दादा तरी समजदार आहे पहिलेपासूनच, अन गरीब स्वभावाचे आहे बिचारे, म्हणूनच फसवले ज्योतिताईनं जतीन दादाले. मग किती चांगले आहे जतीन दादा. हा जतीन दादा शांत स्वभावाचे आहे, असे नाही आहे हिच्यासारखी ह्याकड.
माग काय मागतो तर माग, माग भामटी माग.
वहिनी पाच हजार एक रुपया पाहिजे आम्हाला. किती जण आहो आम्ही? तिघं तिघं जण आहे तर पाच हजार एक रुपया पाहिजे ना आम्हाला. तेव्हा कुठं तुम्हाला अंदर एंट्री, नाही तर तुम्हाला अंदर एंट्री नाही, इथंच बसून राहा रात्रभर. निदान आमचा एक एक ड्रेस तर बसला पाहिजे त्याच्यात. हा तिघ्या जणाचा, अं, श्यामदादाचा, पिंकीचा, माया, एक एक ड्रेस बसला पाहिजे. हा या दोघाचा दीड दीड हजाराचा आणि माया दोन हजाराचा, असा पाच हजार एक रुपया पाहिजे आम्हाला. तेव्हा तर तुम्हाला घरात एंट्री.
बापा बापा पाच हजार रुपये. हे ज्योतिताई का पागल गिगल झाली का काय माहित? हा ऐकू गिकू दे, गेलं गेलं then मला शिवा.
मी ॲडमिट झाली काय हो तू ज्योते? हा पाच हजार रुपये मागून राहिली तिले. पाच हजार रुपये काय देन ते तुले? हा आणि काही गरज नाही पाच हजार रुपये द्यायला. एक हजार रुपये घे होते सगळ्याचं तुमचं. दोन दोनशे रुपये बरोबर येते, दोन दोनशे तीन तीनशे रुपये येते, तीनशे तीनशे रुपये येते चांगले तुम्हाला. मग तीनशे रुपयात काही नाही होत आणि एक वेळचं जेवण होते मस्त हॉटेलमध्ये जाऊ. मी तर काही नाही बोलत बा, मला जेवढे भेटले ना तेवढे मी खुश, मला काही टेन्शन नाही. मी तीनशे रुपये घेईन.
मला किती काय चालते, एक दिले चालते, दोन दिले चालते, किती काय दिले चालते. अं, रोशनीताई, तुम्हाला हजार रुपये दिले ना चालते. हो हजार रुपये घ्या ज्योतिताई, हजार रुपये बरोबर होते.
मी काय भाजीपाला विकत घेऊन राहिली, बार्गेनिंग करून राहिली इथं? हा मी पाच हजार म्हटलं ना तर पाचच हजार दे, तेव्हा असं घरात मी जाऊ देईन, नाही तर जाऊ देत नाही तुम्हाला दोघाले. राहा इथंच बसून. ज्योतिताई अं, तु- तुला म्हणलं ना तिची तब्येत बरोबर नाही तर तिला जास्त वेळपर्यंत उभं नाही राहा लागत. डॉक्टरनं सांगितलं एकदम सारखं सारखं उभं नाही राहायचं बा म्हणून. जाऊ दे ना, जाऊ दे ना ज्योतिताई, तू तर मोठी आहे हो. थांब ना हो मटाडोये, तू काय मंदा मंदात बोलतो तर थांब ना, मी मागतो ना बरोबर, देते ना, काऊन नाही देन? पाय दुखते एवढे तर मग दे दे म्हणा तिले पाच हजार रुपये, वहिनीले, ज्योती वहिनीले दे म्हणा पाच हजार रुपये, एवढेच पाय दुखते तर. मग मला चांगल्या तऱ्हेने माहीत आहे डॉक्टरनं तिले काऊन उभं नाही राहायला सांगितलं तर चांगल्या तऱ्हेने माहीत आहे.
ज्योती जास्त नको बोलू, जेवढं काम आहे ते तेवढंच कर, नखरे नको करू, तुला सांगून राहिली मी. हा ह्याकडे आहे का पहिल्यासारखीच तू?
हा मग रोशनी वहिनी द्या मग पाच हजार रुपये, तेव्हा जा आनंद, नाही तर राहा इथं बसून. पहा बा तुम्हाला काय वाटते काय नाही, तर जर इथं बसून राहायचं असेल तुम्हाला दोघाले तर बसा, नाही बसून राहायचं असेल तर द्या पाच हजार रुपये.
इथं इथंच बसून राहतो बा, मी इथंच बसून राहतो, रोशनी इथंच बसून राहते. पण तुलाच पाच हजार रुपये नाही देत मी, आणि रोशनी तुला देऊ नको, काही गरज नाही पाच हजार रुपये द्यायची. इथंच बसू आज आता नाही तर आज नाही जाऊ आपण, उद्या तर जाऊ काही, मग काही गरज नाही पाच हजार रुपये द्यायची. इले. हजार रुपये घेशील तर घे, नाही तर आहे तशीच जा.
ठीक आहे मग, आणि राहा बसून. माय काय चाललं, मी चालली बा मस्त घरात जातो आणि बसतो, दरवाजाही लावून देतो, राहा तुम्ही बाहेरच.
रोशनी हे ज्योती नाही का पहिलेपासून ज्योतिताई नाही का ह्याकडंच आहे, तुला माहीत नाही. अं, ते घेतल्याशिवाय ना अं, पैसे घेतल्याशिवाय मानणारच नाही. लय जिद्दी आहे ते, लय जिद्दीला आहे, तुला नाही माहीत. तू गावात राय नाही दहावीपर्यंत तर तुला काही माहीत नाही, आम्हाला माहीत आहे. ते जे म्हणते ना ते करतेच. ते जतीन दादासोबत लग्न करतो म्हणे तर कर केलंच ती ना, सगळ्याचा विरोध असूनही बी. हां ते लय जिद्दीला आहे, देऊन दे जाऊ दे, पाच पाच हजार रुपये म्हणते तर. अहो राणी कुठून देऊ मी पाच हजार रुपये? माझ्या पैशाचा डब्बा मी ना आईजवळ दिला. हां आणि मी काहीच नाही आणले सोबत, फक्त माझ्याजवळ दीडच हजार रुपये आहे. मी म्हटलं हजार रुपये इले देईन बा. हां ही आता उभीच राहिली तर, पण ते तर पाचच हजार रुपये म्हणून राहिली, ऐकूनही नाही राहिली ते. काय करू मग, मला काय माहीत होतं. मी म्हटलं इकडं सोबत सोबत कुठं ठेवू बा डब्बा, म्हणून आईजवळ देऊन दिला. मग इकडून जाईन की मग कधी जाईन तर घेऊन घेईन मग मी माझे पैसे, म्हणून आईजवळ देऊन दिला डब्बा. कुठं वागवत बसू सोबत. ते दीड हजार रुपये मला ना माझ्या मामाने दिले जाता जाता, घे म्हणे तुले. हां आणि म्हणून मग ते माझ्या हातातच आहे त्याचे तसेच मामाने दिले जाता जाता तर मग तेच आहे माझ्या हातात.
काय करता मग, द्यायचं नाही द्यायचं तुम्हाला पाच हजार रुपये का लावून घेऊ आम्ही दरवाजा?
देऊन देऊ का इले पाच हजार रुपये? तशी जाणार नाही, माहिती आहे लहानपणापासून कशी आहे तर. मलाच तर मारे मारे मार तशी. हा मोठी होती माझ्यापेक्षा तर. आणि बाबाला सांगे का यांनाच मारलं मले, भली पोटाडी आहे एक नंबरची, मग नाही जाऊ देणार आहे. रोशनी देऊन दिले पाच हजार रुपये. अं, तुझ्याजवळ आहे ना, तुझे झाले ना पैसे अं, याचे आपल्या अक्षिताचे, तर देऊन देईन त्याच्यातले.
दिले असते बी ना, दिले असते, पण मा मी थोडं डब्बा नाही का आईजवळ दिला. आणि मी काय म्हणलं अं, त्याच पैशाने मी काही अं, काही अजून जवळचे पैसे तू तुझ्या जवळचे म्हणजे ना आता तुले तुम्ही आम्ही म्हणा लागून गडे एवढ्या लवकर येतही नाही मायावाल्या अं, तोंडात. आणि तुम्ही तुमच्या जवळचे घेईन म्हटलं आणि काही ते पैसे असे करून म्हटलं मी गळ्यात अजून अं, सोनं क सोन्याचं काही मनी फनी करीन म्हणलं, म्हणून मी ते पैसे आईजवळ देऊन दिले. आता मला काय माहीत हे ज्योतिताई अडवण म्हणून, मला वाटलं तुमच्यापेक्षा मोठी आहे तर अडवणार नाही. ते तर सारं अं, आपलं ढोकटी बेलनं घेऊनच इथं तयार आहे. आणि आईले आपल्याला आरती करू देत नाही राहिली आरती, आणि ती काय लावू देऊन नाही राहिली.
बरं थांब थांब, मी पाहतो काय करायचं. तुला पाच हजार रुपये पाहिजे ना तर उद्या देतो मी तुले. अं, ज्योते अं, पाच हजार रुपये पाहिजे ना उद्या देतो.
ताई म्हणत जाणार रे. आ लहानपणापासून तुला ताई म्हण ताई म्हण, आई आई बोले बाबाई बोले मी बोलो, ताई म्हणलंच नाही शेवटीपर्यंत. आताही ज्योती ज्योतीच करते. हा ताई म्हणत जाणार. आणि उद्या नाही पाहिजे मला, आजच पाहिजे. हा तू अं, ठेकेदार आहे त्याजवळ राहत नाही का पैसे? माहीत आहे मला राहते त्याजवळ. मग अं, आताच पाहिजे मला, उद्या कुठं देतं? एकदाचा घरात घुसला म्हणजे तू नाही देत. हां आणि हे अं, रोशनी वहिनी तर बिलकुलच नाही, ते काय देणार आहे? तूच दे नाही तर मग कोणी द्या दोघातून, मला काही घेणं देणं नाही. मला पाच हजार रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे. माझी दोन हजाराची एक साडी आणि ह्या दोघाचे दीड दीड हजाराचे कपडे, असे तिघ जण कपडेच घेणार आहे, कपडेच घ्या ना सगळे, मस्त कपडे घेऊ. याच्यावाल्याच लग्नातली आठवण राहते आपल्याला शगुनची. ए ज्योती काय होय वा? आ झालं नाही का हो तुझ्या ताईचं? आ तो म्हणते तेवढेच घेऊन घे ना, किती दोन या हजार रुपये सोडून दे आणि तू बी पाच हजार रुपये सोडून दे. दोन हजार घेऊन घे, हजार तू घेतो, पाच पाचशे या दोघाला देतो, सोडून दे. एवढं काय पाच हजार पाच हजारावर सोडली. हा हम्म, झालं असेल ना, त्यापेक्षा लहान आहे ना हे, मोठा आहे का त्यापेक्षा? दे ना सोडून. हा, नाही हो मावशी मी नाही सोडत, मला दे म्हणा तरी पाच हजार रुपये, तेव्हाच जातो. अं, जाऊ देत नाही तर जाऊ देत नाही. काय सांग इले, सांग हो, त्या पोट्टीला सांग बरं ज्योतीले.
हो ना वा, बरोबर आहे ना. हे पाच हजारावर अडली तर पाचच हजारावर अडली अजून आहे. हा बरोबर आहे ना, त्यापेक्षा लहानही आहे. आणि काय पाचच घेतले पाहिजे का? वरचे पैसे मी देईन तीन हजार रुपये घेऊन घे, दोन हजार रुपये दे रे तिला. सुरज दोन हजार रुपये देऊन दे आणि करते पोरीला अलग. तू जास्त घेजो, अं, तू हजार रुपये ठेवजो आणि ह्या दोघाला पाच पाचशे रुपये देतो.
ठीक आहे द्या मग दोनच हजार रुपये द्या.
मायनं रागवल्यावर बरोबर ऐकली, नाही तर आतापर्यंत अडलीच होती. हा भरलीच अडाऊ आहे गिद्दल घोडी.
तिच्या मायबीन भाऊजी सांगा नाही तुम्ही चंदाबाईला सांगा ना. अजूनही लढूनच राहिली. इथं गावातच नाही पोरगी रोशनी. मी कधी आलो तर तिले दुसऱ्या गावात जावं नाही लागून मला, भाषीच्या गावाले. इथंच आहे माई बहीण बी न भाषी बी. हा तुम्ही तर खुश व्हायला पाहिजे का बा गावात आहे बा म्हणून. कमसे कम लक्ष तर राहते तुमच्या दोघांचं, कमी जास्त काय आहे का नाही तर. हा पाय ना बरोबर तर पोरगे बरोबर आहे, सगळंच बरोबर आहे. मग काय एवढी लढून राहिली? इथंच तर जवळ आहे बा. हा लगेच एक पाय काढला का तिकडं नाही. <laughs> आणि बाई लढून राहिली.
नाही का लय लढली ना का ते आज, लय लढली म्हणून मला लढ येते. गावात असो का परक्या गावी असो, आपली पोरगी घरातून तर जाते. आता सारखी सारखी आपल्या घरात तर येणार नाही. आय रोशनी उठव, आय रोशनी जाऊ, आय रोशनी हे करव, असं तर नाही म्हणू शकत ना. आठवण येते माय होय शेवटी मी. मग आठवण नाही येत तर काय, तुला काय माहीत आहे, तू माय नाही आहे. आता हे दया पाय बरं, दया दयाले समजत ते दुःख माय मला, तुला नाही समजत बाबू, तुला नाही समजत. तू जेव्हा बाप आहे म्हणा तू बाप, पण जेव्हा तू हे पोरीचं लग्न होईन ना तेव्हा तुला समजत.
हे सारं बरोबर आहे बाई, पण आज ना उद्या लग्न होणेच होतं. हा आणि दुसऱ्या गावाला दिली असती, कशी असती कशी नाही असती, टेन्शन असं असतं. मग यार गावातल्या पोराला दिली किती काही नाही म्हणलं तर तुम्ही चांगले पाहून आहे त्या पोराले, तर तुला टेन्शन घ्यायला नाही पाहिजे. आता सर्व बरोबर आहे, तू टेन्शन नको घेऊ बरं, रडणं बंद कर. जाय होते हिच्यासाठी एखादी कप चाय मांड, माझ्यासाठी मांड. तिच्या मस्त घरी असं स्वागत चालू असेल तिचं, नाही काय ना उदया मांड ना सगळ्यासाठी चाय.
तुम्ही काय पागल गिगल झाले का?
आ
रात्रीचे बारा वाजता चाय मांडायला लावून राहिले. हा बारा साडेबारा वाजले. हा नवरीन गेली तिकडं ना, आपण इकडं आलो, आपल्याला गमून नाही राहिले आणि चाय मांड म्हणते. काय माणूस आहे, जेवत असेल तर घ्या लगेच. मी आणलं तिथून. हा बाई नाही आणलं आणि सगळं इकडे वाटून दिलं, भाजी पोळ्या भात अं, उरलं होतं नाही का. तर मग अं, त्या वावरात अं, काय करतात तिथं ठेवून, तर मग अशा निर्मलाबाईनं अं, सगळ्याले वाटून दिलं, म्हणून ते एवढा उशीर झाला. मग घरी आता जेवणं कधी झाले, तीन साडेतीन चार वाजता जेवणं झाले. तर मग आता भूक लागतेच ना संध्याकाळी, तर मग जेवढ्या बाया होत्या ना त्याले भाजी पोळ्या भात कढी बुंदा देऊन दिला, थोडं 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 सगळ्याले. आणि घरी आणलं आहे आपल्याला, तर जेवत असेल तर जेवा, चाय माय पेत असतील काही पण. उठपटीत डोक्याचा माणूस आहे भैया.
तू अशी जमपुसल्यावानी काऊन करू राहिली बोलताना, काय झालं तुले?
नाही हो, काम करू करू थकलं ना हो.
कोणतं काम करायला लागलो हो?
माय काय माणूस आहे रे बापा, काम नाही करा लागलं मले, पण नुसतं अं, इकडं फिरणं तिकडं फिरणं हे न ते. तुमची पोरगी कमी बदमाश आहे, किती फिरवलं मला त्या वावरानं. हिरा इचू काटा काही चावे काही हे करे, हा भेव नाही लागत. पोरगी इकडं पाहे पोरगी तिकडं पाहे, लग्न नाही मले सांभाळलं, पहिले तिले सांभाळा लागलं. मग तुम्हाला माहित आहे का? आणि बाई तुम्ही चुपचाप राही ना जे आता काय लढूनच लढून राहिले हाय नाही तर चला, नाही तर पाहून येऊ आपण.
नाही नाही चांगलं नाही वाटत. अजून म्हणा ना निर्मलाबाई आमच्यावर विश्वास नाही काय, तिची पोरगी अजूनपर्यंत अं, एकही दिवस नाही झाला ना घरी चाली तर तर नाही जाऊ नाही आता तिला एकटे सोडत जा लागेल ना आपण. आता काही पहिल्यासारखं थोडी राहिलं, भस्कन गेला आणि भस्कन आलं. तुम्हाला काय झालं रोशनीची बापा, काऊन असे चुपचाप आहे? हां तुम्ही तर तिच्यासोबत बोलले नाही बरोबर. हां जायच्या वेळेस हा पाया लागायला आली ते तुमच्या, तर पाया नको लागू पाया नको लागू लागू तर दिले नाही म्हणा तिले पाया, पण अं, तरी पण बरोबर बोलले नाही, तिले किती दुःख होईल. हां
दुःख त्या गोष्टीचं नाही होऊन राहिलं का मी तिच्यासोबत बोलली नाही बोललो नाही बा म्हणून. मी तर आज नाही उद्या बोलणारच, गावातच आहे, हायच कुठे ते दूर गावातच आहे ना ते. पण गोष्ट ते नाही, गोष्ट माझ्या डोक्यात वेगळीच चालू आहे.
काय झालं जी भाऊ, अं, कोणती गोष्ट चालू आहे तुमच्या दिमागात? काय झालं?
हो बाई, तो या ज्योती एवढी हेकड पोरगी आहे ते, निर्मलाबाईची पोरगी होय, पण निर्मलाबाईपेक्षा एकदम अलग आहे ती. हा लयच हेकड पोरगी आहे. आता मी लहानपणापासून पाहून आहे ना तिले. आता रोशनी तर तिथं कसं काय पटत आणि किती दिवस राहते आणि किती दिवस नाही इथं. आता एवढ्या दिवसाची बात आली आणि आपल्या रोशनीचं तर आजच लग्न झालं आणि पहिलेच हेकड आहे. आता रोशनीला तर रस नाही द्यावं तिनं. हा नाही लय हेकड पोरगी आहे ती. ती आली ना तर माझ्या तोंड बारीकच झालं. अं, कसं आली चांगली गोष्ट आहे ते, पण का नाही कसं आता ते ना सारखीच होती पोरगी नाही ते ना अशी हेकड आहे बाकीच्या सारखं. तिच्या घरातल्या सगळेच आता सूरजचाही स्वभाव चांगला आहे, निर्मल भाऊचाही आहे आणि निर्मलाबाईचाही आहे, पण रोशनी अं, ते पटते नाही पटत. आता काय होईन ते ज्योती आहे हेकड, कसं होईन तेच विचार करून राहिले.
अमाय बाई, मी ना हा विचार केलाच नाही जी. हा माझ्या तर लक्षातच नाही आलं. हा पोरगी अं, लग्न होऊन गेली तर ह्या विचारात तो विचार आलाच नाही. खरंच तर आहे जी तुमची गोष्ट. ती पोट्टी मोठी हेकड आहे ज्योती, आता तिच्या मायबापाच्या समोर म्हणता येत नाही आपल्याला, कसं करावं बाई? हा आणि खरंच अं, काय करावं आता?
बाई टेन्शन नको घेऊ तू. ते आपली रोशनी आहे, रोशनी तुला माहित नाही कशी आहे तर मला माहित आहे. हा ती भांडायला गिंडायला बसली ना सरकीच करते. हा सगळ्याले रोशनीला काही कमी नको समजू. ते ऐकन तेव्हा ऐकन, नवीन नवीन आहे तर. आणि मग तिच्या अंगाच्या वर तर झालं ना तर मग ते काढन तिची चांगली. तू टेन्शन नको घेऊ, तू टेन्शन नको घेऊ. आणि पहिली गोष्ट तू नाही का तिच्या घरात नाही का मध्यस्थी करू नको, म्हणजे मंदात पडू नको. तिचं का नाही तिला हँडल करू देतो, तिचं वालं तिला हँडल करू दे, तिच्या मधात नको पडू तू. नाही तर ते लोक काय म्हणून आपल्याला का माई पोरगी दोन दिवस आली नाही आणि यायला जड झाली आणि हे का नाही आता पोरीले पोरीच्या घरात म्हणजे हे करते बा, अं, मंदा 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 मंदात करते. असं नाही झालं पाहिजे. तिलेच हँडल करू दे आणि दोन दिवस सहनही करू दे, म्हणजे कसं पोटी पक्की बनते अजून. ती पोरगी आहे ना थोडीशी पक्की बनते, तिला रट्टे किट्टे घेऊन लागणार दुनियादारी काय आहे तर समजलं पाहिजे ना तिले बी. हा त्याच्यानुसार ती वागली पाहिजे. हा मग तिला समजू दे थोडंसं.
हो बाई बरोबर आहे. आणि तुम्ही अं, आतापासून तिच्या घरात लक्ष द्या ना तर बिनफालतू पोट्टीचा संसार येऊन जाईन बरं. हां लक्ष नका देऊ, ते रोशनीले सँडल करू द्या. कसं आहे ते दोघं दोघं एकाचे एक होऊन जाईन नवरा बायको, आणि सासू सासरे बी एक होऊन जाईन. पण नाही का तुम्हीच मग अं, वाईट व्हान, तुम्हाला सांगतो मी, असं करू नका. सद ऐकून घ्यायचं रोशनी काय म्हणते काय सांगते, पण नाही का तिले अं, त्याले काही म्हणायचं नाही. तिला दोन गोष्टी समजून सांगायचं. तिले म्हणा थोडेसे दिवस काढाय काढायला लागते, असं काही नाही राहते. सगळे माणसं सारखेच राहते का? सगळेच माणसं. आता ते पोरगी असं हेकड हाय तर हायच म्हणते आता हेकड तर हेकड माणसासोबत हे काढायला लागते. राहणंच किती दिवस जी बाई ते राहणंच किती दिवस? हां चार पाच दिवस नाही तर आठ दिवस नाही तर पंधरा दिवस पकडून घ्या. चुपचाप राहायचं म्हणा तिले. आली बी ना रोशनी तर चुपचाप राहायचं म्हणा. मी सांगतो समजा. थांबा आली गेली तर. नाही नाही, मी नाही पडत म्हणा मंदात. मंदात मी सध्या पडतच नाही, सध्याच खाली मी पडतच नाही. तिले मला माहिती आहे रोशनी बी कशी आहे तर रोशनी ऐकून घेणाऱ्यातली पोरगी नाही आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्या निर्मलाबाई सर्व सांभाळून घे, ते नाही का हे करत. तिलाही माहीत आहे तिची पोरगी कशी आहे तर, आणि त्याच्यामुळे ते काही हे नाही. आणि तुम्ही एवढं टेन्शन नका घेऊची रोशनीची बाबा. अं, निर्मलाबाई आहे ना, आणि निर्मल भाऊ हे करत. आणि ते पोरगी राहणंच किती दिवस बरोबरच आहे दयाचं, राहणंच किती दिवस. आणि आल्याबरोबर तिने काही रोशनीले डसो डसो करायला लावायचं का? हां राहू दे ना, एवढ्या दिवसाच्या बाद आली तर चार म- वर्षाच्या बाद आली ते करून करून किती करणार आहे ह्याकडपणा. आज नाही उद्या तिला मान्यच करावं लागेल का हे वाली माई वहिनी होय बा म्हणून. हां वहिनी होय तर त्याच्या दोघीतच उद्याचं जे आहे ते आपण मंदात पडतच नाही. मी नाही पडत मंदात, मी बोलत तर नाही तिच्याविषयी बोलत नाही. आणि आपण गेलो ना चांगलं बोलायचं, आणि तुम्ही चांगलं बोलजा ज्योतीसोबत ना तिच्या नवऱ्यासोबत, आणि चांगले बोलजा. आणि काय म्हणते मी बी चांगलं बोलतो. आणि त्याचं ते आपल्या ते आपल्या पोरीवानीच आहे ना ज्योती. ज्योती काही लई मोठी आहे का? हां आणि जास्त वयाची नाही आहे ज्योती. आणि रोशनी, हो रोशनी लहान आहे, तिच्यापेक्षा सात आठ वर्षांनी लहान आहे चांगली. पण मग ते बी पोरीवानीच आहे, तिचं काही हे कर करावं लागते आपल्याला, रागपाक नाही करायचं म्हणा, नाही रागही नाही कर करायचं म्हणा. पण मग आपण तिलाही नाही बोलायचं. त्याच्या दोघीचं नंदा भाऊ जायचं ते पाहत बसून का आहे का नाही. आणि तिला जर त्रास असला ना अं, आपल्या रोशनीले ते सांगतेच आपल्याला, सांगतेच. आणि ऐकणारही नाही ती वाली.
मग झालं तर रोशनी ऐकणार नाही बाई, पण तुला तिला समजावून सांगायला लागेल ना, नाही तो नवीन नवीन असताना याच्या घरात टिटंबा नाही झाला पाहिजे. तुझे म्हण तू म्हणतो तिले रोशनीले रोशी आहे फकड फकड बोलणारी, हा तोंडावर बोलून देते, तिला पटत नाही बरं असं. हा कोणी तिले उलट तिचं बोललेलं तर तू का नाही तिला समजावून सांगतो. हा आणि का बा ते तिची ननद आली ना तर दोन दिवस ऐकून घे म्हणा, राहणंच किती दिवस नवीन नवीन असताना पटतं नाही येत. हा तो ऐक म्हणा दोन चार दिवस बोलायचं नाही म्हणा तिला पटपट, आणि वया नाही तिच्यापेक्षा मोठी आहे. हा बोलू दे बोलली तर, आणि तिला काही जास्त टलटल नको करायला लावतो. हा ती ही वाली अं, बागर बुगर पोटकी आहे, काही बी बोलून देते, मागं पुढं नाही पाहत ते, मोठं नाही पाहत ना लहान नाही पाहत बरं रोशनी. हा समाज जर जेवढी आहे ना तेवढी मग तिला कोणी अं, टाकून बोललं ना तर ते मग कोणाचं ऐकत नाही, ते बी काढूनच ठेवते मग. तर तू तिला समजून सांगतो चांगली.
हो का? सांगतो ना, सांगतो सांगतो.